हा जरा फनी आणि पहिल्यांदा मी घाबरले होते आयुष्यात. पण अशा शाळेत मी खूप कांड केलेले आहेत पैशासाठी. मी लिटरली मधल्या सुट्टीमध्ये खाली टेबल टाकून बसायची आणि मी टीचरच्या फेक सह्या करायची आणि द्यायची पैशासाठी.
आता तरी मला असं वाटतं की पैसे माझं प्रेम आहे.
<laughs> बेस्ट आहे. खूप एक दोन जरा असं ना वाईट एक्सपिरियन्स आले. मला कास्टिंग काउचबद्दल खरंच सांगू का, जे मी म्हटलं होतं की मला एक दोन वाईट एक्सपिरियन्स आले होते. I don't know.
प्रेम मला असं वाटतं एकदाच होतं.
नाही नाही, असं अजिबात नाहीये.
म्हणजे
मला खूप वेळा झालेलं आहे. <laughs> खरं प्रेम.
अच्छा, या मुलीला बॉयफ्रेंड असेल किंवा ही बॉयफ्रेंड सोबतच फिरते.
हा, बॉयफ्रेंड असेल, खूप लोकांना असं वाटतं की असे 2-3 मी फिरवत असेल. <laughs> नाही, मला चांगला दिसणारा नकोच आहे.
बापरे! Humour and intelligence.
मला नजर ठेवावी लागेल मग त्याच्यावर.
<laughs>
म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट घेतली तर कोणीतरी गिफ्टच दिली असेल का असं? मुली स्वतः नाही काही घेऊ शकत?
श्रीमान लिजंड नावाचा एक गेमिंग स्ट्रीमर आहे.
मी काम केलं त्याच्याबरोबर.
तर तुझं असं कुठल्या ब्रँड्समध्ये तू आत्तापर्यंत कॉस्टली शॉपिंग केलेलं आहे लाईक?
<laughs> एक महिनाच झाला मी म्यू म्यूची पर्स घेतली आहे, म्हणजे सगळ्यात महाग.
ओके.
आणि
आणि किती आहे त्याचं किंमत तरी? So who's your celebrity crush?